निसर्गसंपन्न अकोले तालुका, जिथे शेतकरी आणि पशुपालकांची मेहनत आपली कृषी संस्कृती समृद्ध ठेवते. बायफ संस्थेच्या वतीने FPTप्रोजेक्ट अंतर्गत खानापूर आणि गर्दनी या गावामध्ये मिनरल मिक्सचर वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याचा उद्देश दुभत्या जनावरांचे आरोग्य सुधारून दुग्ध उत्पादन वाढविणे आणि शेतकऱ्यांना आधुनिक पशुपालन तंत्रज्ञानाची माहिती देणे असा होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती बायफ संस्थेचे पशुवैद्यक डॉक्टर बाळासाहेब जिगळेकर, कृत्रिम रेतन तज्ज्ञ रामदास खामकर, श्री विशाल खेरे, राहुल गिरगुणे, तसेच खानापूर आणि गर्दनी गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि शेतकरी नेते सुरेशराव नवले, खानापूर गावचे लोकनियुक्त सरपंच भरत पंढरीनाथ नवले, उपसरपंच नानासाहेब किसन दातखेडे आणि ग्रामपंचायत सदस्यांनीही या उपक्रमाचे स्वागत केले. त्याचप्रमाणे गर्दनी गावात सरपंच साधना अनिल अभंग, उपसरपंच नारायण जगदाणे आणि ग्रामपंचायत सदस्यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. FPT प्रोजेक्टच्या माध्यमातून खानापूर आणि गर्दनी गावातील पशुपालकांना त्यांच्या जनावरांसाठी आवश्यक असलेले मिनरल मिक्सचर वाटप उपलब्ध करून देण्यात आले. पशुवैद्यक डॉक्टर बाळासाहेब जिगळेकर यांनी पशुपालनातील महत्त्वाच्या बाबींवर मार्गदर्शन करताना संतुलित आहारामुळे दुभत्या जनावरांचे आरोग्य कसे सुधारेल याबाबत सविस्तर माहिती दिली.
दूध देतील किंवा जास्त लवकर वयात येतील आणि लागवड लवकर होईल, म्हणजे त्याचं वेत जास्त मिळतील आपल्याला. वयामानानुसार जर गाय लवकर लागली आणि दरवर्षी जर एक वेत दिलं तर कमीत कमी 10 ते 15 वेत आपल्याला गायीचे घेता येतात, साधारणतः 10 ते 15 वेत, आणि त्यातून त्या गायीचं उत्पन्न मिळतं. म्हणजे जेवढी गाय लवकर वासरू देईल तेवढे तुम्हाला दूध उत्पादन जास्त मिळतं. भाकड काळ फक्त आपला 60 दिवसाचा असला पाहिजे गाईचा, जास्त नसावा. म्हणून आपण ह्या पावडरचा वापर जर केला तर त्यातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे आमच्याकडं या गाव आहे का गर्दनी, गर्दनी गावात जे शेतकरी सॉर्टेड सिमेंट वापरत नसतील तर त्यांच्यासाठी आपण सॉर्टेड सिमेंट 550 रुपये, म्हणजे जे 1200 रुपयाला सिमेंट आहे ते आपण 550 रुपयात उपलब्ध करून दिलेलं आहे. गेले 3 वर्षापासून चालू आहे. त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. त्याच्यासाठी आपली गाय जास्त माज व्यवस्थित ओळखला आला पाहिजे सगळ्यात पहिलं, आणि वेळेवर भरली गेली पाहिजे तर ती गाभण राहील. नाही तर गाय सकाळी माजवर येते, आपण दुसऱ्या दिवशी डॉक्टरला फोन करतो. त्यामुळं गाईचा माज आणि डॉक्टरचं भरवणं हे वेळेवर न झाल्यामुळे आपली गाय गाभण राहत नाही. परत दोष कोणाला? डॉक्टरला. त्याच्यामुळं आपल्या गाईचा माज कधी आला, समजा गाय माजवर आली तर त्याच्यानंतर 12 तासात भरली गेली पाहिजे.
म्हणजे सकाळी जर माजर आली तर संध्याकाळी भरवली पाहिजे, संध्याकाळी माजर आली तर सकाळी भरवली पाहिजे, हे आपल्याला माहित पाहिजे. नाही तर मला लग्नाला जायचंय आणि सकाळी 10 वाजता येऊन गाय भरवा, ही चुकीची पद्धत होती. कारण गाईचा तो काळ असतो, बीजांड फुटण्याचा वेळ जो असतो त्यावेळेस ते सिमेंट तिथं गेलेलं पाहिजे गाईच्या गर्भाशयात. या गोष्टी घेऊन आपण पुढील कार्य करावं, एवढे बोलून माझ.
ग्रामपंचायत गर्दनी या ठिकाणी आपण बायफच्या माध्यमातून जे मिनरल मिक्सचरचं वाटप या ठिकाणी होणार आहे, राहुल गिरगणे साहेब, माननीय रामदासजी खामकर साहेब, साधनाताई अभंग, नारायणजी जगधने उपसरपंच, अशोकजी आमचे मित्र, फार कार्यतत्पर कॅन्डिडेट म्हणजे माणूस हा गर्दनीतील मी गेली 5-6 महिन्यापासून अनुभवला. ज्या गोरगरीब आदिवासींना एखादी स्कीम द्यायची म्हटल्यावर रातचं 12 पासूनच त्यांचं जागरण सुरू होत असेल. दुसऱ्या दिवशी या स्कीमा आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवायच्या म्हटल्यानंतर अशा पद्धतीनं बायफचं काम मित्रांनो साहेबांनी आता सांगितलं. बायफ काय करतंय? बायफ अकोले तालुक्यातील गोरगरीब आदिवासी विभागापर्यंत काम करतंय. बायफ फक्त आता हा जो प्रोजेक्ट आहे आदरणीय खामकर सरांमार्फत जो आपल्यापर्यंत येतोय, जे सॉर्टेड सिमेंट मी ABSच्या माध्यमातून 2000 ते 2500, नक्की आठवत नाही, 2500 रुपयाला माणूस उपलब्ध करून त्यानंतर सॉर्टेड सिमेंट उपलब्ध करून गाई भरवलेली मी स्वतः त्याचं एक उदाहरण आहे. मित्रांनो, सोपं नाहीये. बायफ आपल्याला 400-500 रुपये काहीतरी मानधनावरती ती त्या ठिकाणी गाई भरवत आहे आणि एक उत्कृष्ट क्वालिटीच्या कालवडी त्या माध्यमातून निर्माण होत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला भाकड गाई सुद्धा कुठं आपण सर्व सामाजिक जाण असलेली माणसं आहोत. गोरा जर झाला आणि तो जर आपण जर खाटकाला दिला तर आपल्याला केवढं पाप लागतंय. आपल्या मनात सारखं 2-4 दिवस किती दूध पाजलं आपण, पाजलंच नाही, अरे यार गेला गेला गेला. पण मित्रांनो, हा तर विषय कालवडी तर दर्जेदार बायफ तयार करतोय, पण सॉर्टेड सिमेंटच्या माध्यमातून क्रांती केली बायफनं. आणि गोऱ्यांचा जो प्रश्न होता, सरकार म्हणतंय एका बाजूला आपण भाकड जनावरं सुद्धा त्या ठिकाणी विकले नाही पाहिजे, कत्तलखान्याला दिले नाही पाहिजे, परंतु त्या गोऱ्यांचं करायचं काय?
बिबटे त्यासाठी सरकारने सोय केलेली आहे. बिबट्यांच्या माध्यमातून जर रानावनात सोडले तर बिचारे बिबट्यांचं भक्षण होईल, परंतु बायफनं त्याआधी सॉर्टेड सिमेन या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. साहेब, आम्ही फार ऋणी आहोत. खूप मोठं पाप आमच्या हातून जे घडत होतं ते बायफनं या ठिकाणी रोखवलंय, थांबवलंय आणि सॉर्टेड सिमेंटच्या माध्यमातून ज्या कालवडी दर्जेदार तयार झाल्यात, आजही आपल्याकडे तेवढं व्यवस्थापन नाही इस्रायल सारखं वगैरे, त्यामुळे आज ठीक आहे आपल्याकडे त्या तितक्या दूध देत नाही. माझ्याकडेही 40-50 लिटर चांगली कॅपॅसिटी पाहिली तर 40, 30, 40 लिटर खामकर डॉक्टर मित्र असल्यामुळं आम्ही तयार केल्या, परंतु त्या ऑटोमॅटिक केव्हा 10-20 लिटरवर आल्या आम्हाला समजलं नाही. तसं व्यवस्थापन आहे, तसं आपल्याकडे पार्ट टाइम जॉब आपण त्या ठिकाणी करतोय, फुल टाइम आपण त्याला देत नाही. आणि चांगल्या पद्धतीचं काम गर्दनीच्या माध्यमातून, खानापूरच्या माध्यमातून मी नेहमी पाहत आलो. आमचे मार्गदर्शक आदरणीय परबतराव अण्णा नायकवाडी यांनी या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि या माध्यमातून आता सरपंच म्हणून साधनाताई या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करतायत. गर्दनी वासियांना मी साहेबांना एवढंच सांगेल की या आदिवासी बांधवांना अजून काही जर लाभ देता आला, आपल्याला पशुसंवर्धन आपलं जे विभाग आहे बायफच्या माध्यमातून इथल्या गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांना काही लाभ देता आला, येथील स्वच्छ पाण्याचं फिल्टर वगैरे काही जर अशी वेगळी संकल्पना आपण बायफच्या माध्यमातून द्या, नाहीतर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी कनेक्ट होऊ. आदिवासी बांधवांना लाभ देण्याची मानसिकता या ठिकाणी आहे आणि ते मिळवण्याचं काम या पुढील काळात आपण करू.
या उपक्रमामुळे गावातील अनेक पशुपालकांना पशुपालनाचा वैज्ञानिक दृष्टिकोन मिळाला. या कार्यक्रमाला आलेल्या शेतकऱ्यांनी या मदतीबद्दल समाधान व्यक्त केले.
या ठिकाणी गुरगुडे साहेब आणि नवले साहेब, डॉक्टर खामकर याही ठिकाणी उपस्थित आहेत.
ग्रुप ग्रामपंचायत गर्दनीमध्ये माननीय राहुल गुरकुले साहेब, गिरगुले साहेब, सुरेश नवले साहेब आणि खामकर डॉक्टर, जे सर्वांच्या आवडीचे आणि गोरगरिबांपर्यंत पोहोचणारे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे सरपंच नारायण सॉरी जगदाने मामा आणि साधनाताई अभंग, सर्वच उपस्थितीमध्ये माझे गोरगरीब शेतकरी ST समाजाचे खामकर साहेबांनी एक महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की होता होईल तेवढे गोरगरिबांपर्यंत ही बायफ खात्याची योजना पोहोचवली पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकरी हा काहीतरी जनावरं, गाया, शेळ्या, बकरं, संकरित जाती यातून आपली उपाययोजना किंवा छोटा मोठा धंदा आपलं पोटपाणी चालेल इथपर्यंत का होईना, एक एक दोन दोन गाया पाळून आपली चूल पेटायला पुरते पैसे कमवतील या हेतूने खामकर साहेबांच्या आणि नवले साहेबांच्या यांच्या मार्गदर्शनातून आपल्या सर्व शेतकऱ्यांनी थोड्या गायगुजी वापरायला सुरुवात केली, जगवायला सुरुवात केली आणि त्यामध्ये हे मिनरल मिक्सचर या पावडरीचा वापर 1 किलोला 940 काहीतरी रुपये लागतात, तर ती 5 किलो बॅग, तर त्याच्यातून आपल्याला गोरगरिबांसाठी त्यांनी शासनाकडून उपाययोजना करून आणि त्या मोफत वाटप करायचा त्यांनी प्रयत्न केला. तर बायफच्या खात्यामार्फत अजूनही काही योजना असतील ते साहेब आपल्याला सांगतीलच. त्या माध्यमातून आपण ज्या जातीचे दाखले असेल किंवा काही पाठपुरावे, आधार कार्ड झेरॉक्स असतील, हे आपण यावर्षी 50 पोरं तयार झाले, पुढच्या वर्षी निश्चितच 500 पर्यंत आपण टार्गेट ठेवू. आज कागदपत्र गोळा करायला आमचा रवींद्र दिघे, बाळा दिघे यांनी भरपूर प्रयत्न करून गाडी हिंडवली, घरोघर गेली आणि कागदपत्र डॉक्युमेंट गोळा केले. त्यांना 50 पोरांपर्यंत यश आलं. तर पुढच्या वर्षी अजून तयारी करून आपण या माध्यमातून वाटप करू. तर याचा सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घेऊन आपल्या ग्रामपंचायतीशी किंवा खामकर डॉक्टरांशी संपर्क करून याला काय काय डॉक्युमेंट लागतात हे तयार करून पुढच्या वर्षी अजून आपण लाभ देण्याचा प्रयत्न करू.
तर्फे फील्ड प्रोजेनी टेस्टिंग म्हणजे फील्ड प्रोजेनी टेस्टिंग या प्रोजेक्ट अंतर्गत ज्या कालवडी जन्माला येतात, म्हणजे फील्ड प्रोजेनी टेस्टिंग हा प्रोजेक्ट काय आहे माहिती आहे का? ज्या गायी आहेत ना आपल्या, त्या गायीपासून तयार झालेल्या कालवडी किती दूध देतील त्याचे टेस्टिंग करून जे सिमेन येतं तुम्हाला, ते सिमेन त्या बुल तयार करण्यासाठी वापरलं जातं. त्याच्यासाठी त्याची टेस्टिंग केली जाते. त्याच्यासाठी आपल्या रेकॉर्डिंग वगैरे चालू असतं फील्डवर. ते डॉक्टर बरोबर एक माणूस असतो आमचा मिल्क रेकॉर्डर म्हणून, तो रेकॉर्डिंग करत असतो गोट्यावर, काही गोट्यांवर आहे आपले मिल्क रेकॉर्डिंग चालू आहे, त्यातून ते बुल सिलेक्ट केले जाते आणि त्याच्या संदर्भात तो प्रोजेक्ट होता. त्या प्रोजेक्ट अंतर्गत या स्कीमचा आम्ही तुम्हाला मिनरल मिक्सचर व्हिमिकॉम नावाने मिनरल मिक्सचरच्या पुढचं याच्या अंतर्गत आपल्याला काय होतंय, ज्या कालवडी आहेत त्या कालवडी जास्त दूध देतील किंवा जास्त लवकर वयात येतील आणि लागवड लवकर होईल, म्हणजे त्याचं वेत जास्त मिळतील आपल्याला. वयामानानुसार जर गाय लवकर लागली आणि दरवर्षी जर एक वेत दिलं तर कमीत कमी 10 ते 15 वेत आपल्याला गायीचे घेता येतात, साधारणतः 10 ते 15 वेत, आणि त्यातून त्या गायीचं उत्पन्न मिळतं. म्हणजे जेवढी गाय लवकर वासरू देईल तेवढे तुम्हाला दूध उत्पादन जास्त मिळतं.
भाकड काळ फक्त आपला 60 दिवसाचा असला पाहिजे गाईचा, जास्त नसावा. म्हणून आपण ह्या पावडरचा वापर जर केला तर त्यातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे आमच्याकडं या गाव आहे का गर्दनी, गर्दनी गावात जे शेतकरी सॉर्टेड सिमेंट वापरत नसतील तर त्यांच्यासाठी आपण सॉर्टेड सिमेंट 550 रुपये, म्हणजे जे 1200 रुपयाला सिमेंट आहे ते आपण 550 रुपयात उपलब्ध करून दिलेलं आहे. गेले 3 वर्षापासून चालू आहे. त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. त्याच्यासाठी आपली गाय जास्त माज व्यवस्थित ओळखला आला पाहिजे सगळ्यात पहिलं आणि वेळेवर भरली गेली पाहिजे तर ती गाभण राहील. नाही तर गाय सकाळी माजवर येते, आपण दुसऱ्या दिवशी डॉक्टरला फोन करतो. त्यामुळं गाईचा माज आणि डॉक्टरचं भरवणं हे वेळेवर न झाल्यामुळे आपली गाय गाभण राहत नाही. परत दोष कोणाला? डॉक्टरला. त्याच्यामुळं आपल्या गाईचा माज कधी आला, समजा गाय माजवर आली तर त्याच्यानंतर 12 तासात भरली गेली पाहिजे. म्हणजे सकाळी जर माजवर आली तर संध्याकाळी भरवली पाहिजे, संध्याकाळी माजवर आली तर सकाळी भरवली पाहिजे. हे आपल्याला माहित पाहिजे. नाही तर मला लग्नाला जायचंय आणि सकाळी 10 वाजता येऊन गाय भरवा, ती चुकीची पद्धत होती. कारण गाईचा तो काळ असतो, बीजांड फुटण्याचा वेळ जो असतो त्यावेळेस ते सिमेंट तिथं गेलेलं पाहिजे गाईच्या गर्भाशयात. या गोष्टी घेऊन आपण पुढील कार्य करावं, एवढे बोलून आज.
ग्रामपंचायत गर्दनी या ठिकाणी आपण बायफच्या माध्यमातून जे मिनरल मिक्सचरचं वाटप या ठिकाणी होणार आहे. राहुल गिरगणे साहेब, माननीय रामदासजी खामकर साहेब, साधनाताई अभंग, नारायणजी जगधने उपसरपंच, अशोकजी आमचे मित्र, फार कार्यतत्पर कॅन्डिडेट म्हणजे माणूस हा गर्दनीतील मी गेली 5-6 महिन्यापासून अनुभवला. ज्या गोरगरीब आदिवासींना एखादी स्कीम द्यायची म्हटल्यावर रातचं 12 पासूनच त्यांचं जागरण सुरू होत असेल. दुसऱ्या दिवशी ह्या स्कीमा आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवायच्या म्हटल्यानंतर अशा पद्धतीनं बायफचं काम मित्रांनो साहेबांनी आता सांगितलं. बायफ काय करतंय? बायफ अकोले तालुक्यातील गोरगरीब आदिवासी विभागापर्यंत काम करतंय. बायफ फक्त आता हा जो प्रोजेक्ट आहे आदरणीय खामकर सरांमार्फत जो आपल्यापर्यंत येतोय, जे सॉर्टेड सिमेंट मी ABSच्या माध्यमातून 2000 ते 2500 नक्की आठवत नाही, 2500 रुपयाला माणूस उपलब्ध करून त्यानंतर सॉर्टेड सिमेंट उपलब्ध करून गायी भरवलेली मी स्वतः त्याचं एक उदाहरण आहे. मित्रांनो, सोपं नाहीये. बायफ आपल्याला 400-500 रुपये काहीतरी मानधनावरती ती त्या ठिकाणी गायी भरवत आहे आणि एक उत्कृष्ट क्वालिटीच्या कालवडी त्या माध्यमातून निर्माण होत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला भाकड गायी सुद्धा कुठं आपण सर्व सामाजिक जाण असलेली माणसं आहोत, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि भविष्यातही असे उपक्रम राबवावे अशी मागणी केली. बायफ संस्था आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या सहकार्याने FPT प्रोजेक्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक नवा अध्याय सुरू झाला आहे. या संकल्पनेमुळे आरोग्यदायी पशुपालनाचा संदेश गावागावांमध्ये पोहोचेल आणि दुग्ध उत्पादन वाढून पशुपालकांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. हीच तर आहे खऱ्या अर्थाने शाश्वत शेती आणि पशुपालनाची नवी दिशा. बायफ संस्था शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसोबत.